आपल्याला इंग्लिश वाचताना काही गोष्टी लक्षात येत नाहीत ना पटकन. म्हणजे कसं, आता C असतो बऱ्याच वेळा स्पेलिंगमध्ये, मग त्या C चा उच्चार आपण क करायचा की स करायचा, हे कन्फ्युजन असतं आपलं, म्हणजे लक्षातच येत नाही याला आपण आता क म्हणूया की स म्हणूया. तर इथे तुम्हाला एक ट्रिक देते बघा. आता C नंतर त्या स्पेलिंगमध्ये C नंतर जर ए आला, ओ आला किंवा यू आला, C नंतर काय आला, ए आला, ओ आला किंवा यू आला, तर त्याचा उच्चार क असा करायचा. बघा उदाहरणार्थ कॅट, स्पेलिंग बघा CAT, काय होतं स्पेलिंग?
Cat.
Cat. मग C आणि ए आहे म्हणून त्याला आपण काय म्हटलं? क म्हटलं. दुसरं बघा COLD, cold. मग बघा C च्या पुढे काय आलंय? ओ आला ना, C च्या पुढे ओ आला म्हणून त्याला आपण क म्हटलं. इथे बघा CUP, cup. आपण C चा उच्चार काय केला? कप असा केला, कारण C च्या पुढे यू आला तर त्याला काय म्हणायचं? क म्हणायचं. मग काय लक्षात ठेवणार तुम्ही, C च्या स्पेलिंग मध्ये C च्या पुढे जेव्हा ए आला असेल, ओ असेल किंवा यू पैकी कोणतं तरी अक्षर असेल, तेव्हा त्या C चा उच्चार काय करायचा आपण? क असा करायचा. परंतु आता स उच्चार कधी करणार आपण? आता C नंतर ई आला, आय किंवा वाय असेल, C नंतर कोणता असेल स्पेलिंग मध्ये? ई, I किंवा जर वाय आला तर त्या C ला काय म्हणायचं? स. काय म्हणायचं त्याला? स. आता बघा उदाहरणार्थ बघा सिटीचं स्पेलिंग बघा, CITY, वाचा बघू, CITY, city. काय म्हटलं आपण त्याला? सिटी. मग इथं उच्चार आपण स चा स काय केला उच्चार? C चा स केला, क केलेला नाही. किती म्हटलं का आपण त्याला? नाही. काय म्हटलं? सिटी. मग C च्या पुढे आय आला तर काय म्हणायचं? स. आता C च्या पुढे ई पण आलाय बघा इथं, CENT, Saint. काय उच्चार करतो आपण? सेंट. मग C च्या पुढे ई आला तरी पण उच्चार स करायचा. बघा वाय, इथे वाय आहे बघा, CYCLE, cycle. काय? CYCLE, cycle. मग C च्या पुढे वाय आला तरी पण त्या C चा उच्चार काय करूया आपण? स.
असा करूया. लक्षात आलं? थोडक्यात काय लक्षात ठेवायचं? थोडक्यात लक्षात ठेवायचं, C नंतरचं अक्षर ए, ओ आणि यू असला तर त्याला क म्हणायचा. काय म्हणायचं? ए, ओ, यू असला त्याला क म्हणायचा. आणि सीच्या पुढे ई, I आणि वाय आला तर त्याला स म्हणायचा. आलं लक्षात तुमच्या? त्यामुळे अशा पद्धतीचे शब्द तुम्ही लिहून आणायचे. कोणते? C चा उच्चार क होणारे आणि C चा उच्चार स होणारे आपल्या लेसन मधले शब्द आपण लिहायचे होमवर्कसाठी. लक्षात येईल ना? वाचताना एवढं लक्षात ठेवायचं आहे. चला.